नव्या राजकीय घडामोडीत ठाकरे बंधू पुन्हा एकत्र आले आहेत. shivsenaubt पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष rajthackeray हे दोघंही आज मुंबईतील वरळी डोम येथे झालेल्या भव्य मेळाव्यात एकाच व्यासपीठावर दिसले. या ऐतिहासिक मेळाव्यात दोघांनीही सरकारवर जोरदार टीका केली. सभागृहात आणि बाहेर हजारो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. गर्दी इतकी होती की काही कार्यकर्त्यांनी गेट तोडून आत प्रवेश केला. या मेळाव्यात rajthackeray यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर निशाणा साधत म्हटलं, फडणवीस यांच्यामुळेच आम्ही दोघं भाऊ पुन्हा एकत्र आलो. तर uddhavthackeray म्हणाले, आमच्यातील दुरावा अण्णाजी पंत यांच्या प्रयत्नांमुळे संपला. यावर devendrafadnavis यांनीही तात्काळ प्रतिक्रिया देताना टोला लगावला. ते म्हणाले, rajthackeray यांचे आभार की त्यांनी मला दोघांना एकत्र आणण्याचं श्रेय दिलं. त्यामुळे बाळासाहेबांचे आशीर्वाद मलाच मिळत असतील. हा मराठीचा विजय मेळावा नसून रुदाली होता. मराठीबद्दल एक शब्दही न बोलता स्वतःचं सरकार कसं गेलं यावरच फोकस होता. फडणवीस यांनी मुंबई महापालिकेवरही सवाल उपस्थित केला. 25 वर्ष पालिकेवर राजवट करूनही दाखवण्यासारखं काहीच त्यांनी केलं नाही. उलट आमच्या सरकारने मराठी माणसाला बीडीडी चाळ, पत्राचाळ आणि अभ्युदय नगरमध्ये मोठं घर दिलं. त्यांची हीच असूया आहे, असं ते म्हणाले. ते पुढे म्हणाले, आमचं हिंदुत्व सर्वांना सोबत घेणार आहे. आम्हाला मराठी असण्याचा आणि हिंदू असण्याचा अभिमान आहे. पण मुंबईतील मराठी आणि अमराठी दोघंही आमच्यासोबत आहेत.